नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात एक वेगळी झलक पाहायला मिळते. सायली आणि अर्जुन घरात एकटेच असतात. शांत वातावरणामुळे दोघांनाही थोडं विचित्र वाटतं. सायली हसत विचारते, आपलं घर नेहमी माणसाने गजबजलेलं असतं, पण आज फक्त आपण दोघंच. अर्जुनही होकार देतो आणि म्हणतो, हो, जरा वेगळंच वाटतंय. दोघं जुन्या आठवणीमध्ये रमायला लागतात. मम्मा डॅडचे छोटे छोटे वाद, अस्मिताईचे टोमणे मारणं, विमलचं उगाचच मोठं बोलणं, हे सगळं त्यांना आठवायला लागतं. अर्जुन म्हणतो, हे सगळं खरंच मिस करतोय. तेव्हा सायली खळखळून हसते. सायलीला शंका येते, आज असं सगळ्यांनी एकत्र बाहेर जाण्याचं का ठरवलं असेल? अर्जुन विचारपूर्वक उत्तर देतो, हे सगळं मुद्दाम केलं गेलं असावं, आपल्याला थोडा प्रायव्हेट वेळ द्यावा म्हणून. दोघंही एकमेकांकडे पाहून हसू लागतात. क्षणात अर्जुन सुचवतो, चल काहीतरी मजेशीर करू. तू गाणं म्हणशील आणि मी बासरी वाजवेन. पण आता तुला माझी कला करून दाखवावी लागेल आणि मी तुझी. सायली थोडी लाजते पण मान्य करते. गाणं सुरू होतं. सायलीचा मधुर आवाज हॉलमध्ये घुमतो. अर्जुन तिच्या सुरात हरवून जातो. गाणं संपल्यावर तो टाळ्या वाजवतो आणि सायली आनंदाने उजळून निघते. मग अर्जुन स्वतः गाण्याचा प्रयत्न करतो, पण बेसूर आवाजामुळे सायलीला हसू आवरत नाही. दोघांमध्ये खेळीमेळीचं वातावरण तयार होतं. दरम्यान बाहेर प्रिया चोरून घरात शिरण्याचा प्रयत्न करत असते. तिला वाटतं घर रिकामं आहे, पण आत अर्जुन सायली रमलेले पाहून ती चकित होते. अर्जुन नंतर बासरी वाजवतो. त्याचे सूर इतके मोहक असतात की सायली मंत्रमुग्ध होऊन त्याच्याकडेच पाहत राहते. मग अर्जुन तिला बासरी हाताळायला शिकवतो. दोघे जवळ येतात, हातात हात गुंफले जातात आणि त्या क्षणात दोघांमधील नातं अधिक घट्ट होतं. अर्जुन सायलीला सांगतो की मधुभाऊंनी कोमात जाण्याआधी एक रहस्य उघड केलं होतं. सायली, तुझे आईवडील जिवंत आहेत. हे ऐकून सायली हादरते. तिच्या डोळ्यात अश्रू तरळतात. अर्जुन म्हणतो, मी त्यांना शोधण्याचा प्रयत्न करत आहे. सायली त्याच्याकडे पाहते. तिच्या मनात आशेचा किरण जागा होतो. याचवेळी प्रिया आपल्या रूममध्ये गाठोडं शोधताना हैराण होते. कपाट उघडून पाहते, सामान अस्तव्यस्त टाकते, पण गाठोडं कुठेच दिसत नाही. तिचा गोंधळ वाढतो. एपिसोडच्या शेवटी अर्जुन सायलीचा हात धरून विचारतो, तू माझी साथ देशील ना तुझ्या आईबाबांना शोधायला? सायली थोडा वेळ शांत राहते, पण तिच्या चेहऱ्यावर भाव उमटतात की ती अर्जुनला साथ देणार. असेच मालिकेचे नवीन भाग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.